आणि बघा हे पाणी.
कांबळे ब्लॉग मध्ये आज धुवाधार पाऊस झालेला आहे, तरी सर्वांनी बघू शकता.
पाणी कसं झालं बघा हे. हे आमच्या गावातलं पाणी आहे.
वातावरण खूप चिघळलेलं आहे, म्हणजे चिघळ खूप चिघळलंय, सगळीकडे पाणीच पाणी झालंय.
चिकळ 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 पाणी पाय पाणी.
हे बघा सार्दुबाईच्या घरात पाणी गेलंय तिकडं.
हे पाय, हे पाय पाणी इकडचं.
हे बघा आमची पायरी बुजली आहे.
हे पाय एक पायरी बुजली आहे. पाणी याला म्हणतात तो पोहायचं कोणाला.
हे बघा इधरचे.
हे पहा पाणी कसं झालंय. पाणी पाय कसं आहे हे पहा. हे मी पाय हे अरे बाप, हे प्रेशर समोर लय मोठा आहे. समोरचा प्रेशर पाय. हे पा छत्र्या घेऊन आलेत माझं पाणी पाहायला. अच्छा, हे पाणी पा किती आहे. हे पाणी पा, प्रेशर पाण्याचं. हे पाचचं पाणी पाय पा कसं करायला पाणी पा. पाय किती बुजला पा मग. पाय बघा, पाय पा किती आहे. चपली सगळं धुतलं. हे पा, हे इकडे पा.
मोबाईल सापडत नाही, मोबाईल तो वड्याला.
हे या पाण्याच्या साईडनं जाऊ आपण. प्रेशर पा हे किती आहे पा. हे पा, हे बघा पाणी. हे बघा हे पाणी
अरे महेंद्रा मोटर बंद कर रहे हैं.
इकडे तर प्रेशर आहे. हे पा डायरेक्ट हे फेकून द्याल फेकून. हे बघा हे,
अरे उठा गिठा काढायचा ना.
हे बघा हे पाणी. हे बघा पाणी उमरा. हे नऊ बघा हे बघा ते गाडी पहा, गाडीचं स्टँड बघा पाणी किती आहे. हे इकडे जाऊ. हे आपले पोरं पाहिलेत. पाणी बघा हे पाणी. पाय नाही पाणी पाय नाही पाय पाण्याचे किती बुडाले पाय त्याचे पाय याचे पाय पा. हे पाय खतरनाक मध्ये रोड कडे. मित्रांनो बघा, एका छत्रीत दोघ जण आम्ही <laughs> आणि एक स्पेशल छत्री आम्ही कॅमेऱ्यासाठी ठेवली. स्पेशल छत्री कॅमेऱ्यासाठी ठेवली आम्ही. आपली गँग पाय तिकडे आहे आणि सगळेजण आम्ही काय बघायचं माहित आहे का तुम्हाला?
अरे तरी काय आहे झाली एवढा माझी.
ओढा. आम्ही ओढा बघायचो आमच्या गावचा. छोटासा आहे पण मजा कशी आहे काय नाही, किती भरलं ते पाहू. अंगावर येईल पाणी तिथं. हा आता नंबर एकचा ही गँग आहे आपली, ही गँग आहे आपली. आणि खतरनाक मध्ये चिल मध्ये दिलाय कार्यक्रम सगळा सुरू. सो बघा कॅमेरासाठी स्पेशल एक छत्री, वॉटरप्रूफ नसरचा मोबाईल आपल्या. आणि हे आणि पाणी इथलं झालं मसाल 2 दिवसात मोकळंच केलं 2 दिवस आम्हाला. <laughs> बॅकच्या साईडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बॅक साईडचा फक्त व्ह्यू बघा. हे व्ह्यू बघा कसा आहे ते. सोड कुलदीप आता व्ह्यू बघा. हे व्ह्यू बघा, हे दृश्य कसे आहेत हे बघा. हे आपला हायवे, ही मंडळी आहे ती बघा ही. हे बघा पाणी कसं खतरनाक पाणी आहे बघा हे. फक्त एकदा हे बघा एवढं पाणी आहे पाणी.
पाणी बघा, वाहनान कसं पाणी उडते बघा. हे बघा, हे पाणी पाय पाणी तुम्हाला दिसत असेल तर अक्षरशः पाणी किती किती लांब गेलं. हे आपल्या गावची मंडळी आहे, बेंगाळ बोलते. <laughs> हे बघा हे पाणी, छोटीच नदी आहे आपल्या गावची. बघा पहा पाणी, हे पहा पाणी किती आहे इकडे. हे पहा पाणी. लहान आहे आमच्या इकडे, पण एवढं पाणी होत नाही आमच्या इकडे सहज असायची. हे बघा प्रेशर बघा पाण्याला किती आहे प्रेशर. हे पहा, पाय प्रेशर, पाय झाडं मोलटे अक्षरशः प्रेशर नाही. पहा बघा हे पाणी किती आहे बघा. हे बघा, हे पहा बाय वडायला किती पाणी आलं. हे कसा माहोल आहे बाहेरचा खतरनाक मध्ये.
उमरा पाट्याच्या ओढ्यावर, तो ओढ्यावरचा बघा माहोल बघा, समोर बघा.
मित्रांनो हे बघा हे सगळं हे, आणि आपली गँग पहा कशी आहे इथं, सगळी गँग आली पण इथं.
खालटा खालटा दिसतो, खालटा खालटा.
हे पहा,
यप्पा मित्रांनो,
हे पहा, हे
यप्पा मित्रांनो,
हे पहा नुकसानीची भरपाई आता रुपये सोडू कुठे.
हे पा माझा वावर, यप्पा दाखव रे माझा वावर, दाखव ना ते.
हे दाखवायला ना सर.
यप्पा मित्रांनो, हे आपलं वावर, हे आपल्या हे वड्या वावर गेले.
हे पहा आता सगळेजण,
ही छत्री आमची, ही आमची.
ही आमची छत्री आणि कशी उघडती अशी.
किती
पाणी पहा इकडे कसं आहे, वन साइड पाणी आहे, वन साइड. आमच्याकडे एवढं पाणी होत नाही बघा, त्याच्यामुळे आम्ही पाणी बघायला ते खूप लांब आलो. पाणी पाहिजे कसा आवाज आहे ते, आवाज आहे का फक्त नॉईस. ते पण नॉईस. ते बघा वातावरण पाहिलं, वातावरण पैशाने देऊन भेटत नाही वातावरण असं.
यप्पा मित्रांनो, हे मग वावर समजा पाण्यामध्ये गेले मित्रांनो. यप्पा हे
हे पा, हे पा.
यप्पा मित्रांनो,
आणि आपल्या गावची काही गँग फिरलं, सगळं चहा घ्या पिळा, केळं खाल्ले.
सगळं
रुपये नाही, चहा कशी लागली रुपये?
चहा नंबर एक लावला.
नाराज आहे.
चहा दोनदा पिला आम्ही, दोनदा.
दोन दोन पिले चहा.
नारायण दादा चहा होता, त्या नाम ठेवला बिला होता ना, ते चहा होता इथे.
ओके, ते चहा होता. आणि आता सगळं फिरून वातावरण बघा सगळं मोकळं झालं. बॅक साईड बी बघा क्लिअर कट आहे. असं वाटलं की फील आला ढगातला, पण ओढा गिडा नाही आपल्या काय गावात.
यप्पा मित्रांनो, थंड गार वारा सुटलेला आहे आता.
वारा असं लागायला तर हा हा. त्याच्यावर मराठी गाणं जोडतो नंबर एक. बॅक साईडला मी ढिचूक ढिचूक मध्ये. तर ब्लॉग आवडलाच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि
मित्रांनो, आमचा बाईक तळ.
तळ वातावरण कसं आहे चिल मध्ये दिला एकदम. सो व्हिडिओ लाईक करा, शेअर करत राहा व्हिडिओ. बस झालं, धन्यवाद.